आजपर्यंत आपण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाविषयी बरीचशी चर्चा ऐकत आलेलो आहेत मीडियाच्या माध्यमातून किंवा वाल्मिक कराड आहेत, धनंजय मुंडे आहेत, यांच्या विषयाबद्दल आपण बरीचशी वेगवेगळी चर्चा ऐकत आलेलो आहे. ते आजही काही आरोपी आतमध्ये आहेत, परंतु देशमुख परिवाराला आजपर्यंत कुठलाही न्याय मिळालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी त्यांनी आज येत्या 25 तारखेपासून उपोषण करणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. जरांगे पाटलांनी आज स्वतः मसाजोगमध्ये या ठिकाणी येऊन देशमुख परिवाराची भेट घेतलेली आणि देशमुख परिवारांना पाटलांनी विनंती केलेली की तुम्ही उपोषण करू नका, आणखीन वेगळे काही पर्याय निघतात का बघू. परंतु न्याय न मिळाल्याने सर्वसामान्य जनतेची आणि देशमुख परिवाराचं मसाजोग ग्रामस्थांची आता सहन करण्याची कॅपॅसिटी संपल्याचं असं सांगितलं जाते आणि ते आज येत्या 25 तारखेपासून उपोषणाला बसण्याचं त्यांनी निश्चित केलेलं आहे.
उपोषण करणारे ते मसाजोगचे ग्रामस्थ, तुम्ही उपस्थित राहणार आहेत?
हा, मग
तिथं राहतात, तिथं राहतात.
समाजाचा भाग नाही, समाजाचा भाग आहे, मी येणार, पण त्यांच्यात आम्ही जबधब नाही करणार. असं म्हणजे काय राजकारण ते असतं ना, गावकऱ्यांचं लेकरू गेलेलं आहे आणि त्यांच्यावरती ही वेळ आहे. माझं सरळच म्हणणं आहे बाबा, ही वेळ त्यांच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी येऊ देऊ नये. फडणवीस साहेबांनी तातडीनं शिष्टमंडळ त्यांचं मंत्रिमंडळाचं एखादं येऊन त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करायला पाहिजे तातडीनं, हे माझं म्हणणं आहे. आणि ते करतील सुद्धा आणि करावं सुद्धा. असता खूप बॅड मेसेज जाणार ती क्रूर हत्या होत कुटुंबात जर बसायची वेळ आली ना, पूर्ण राज्य ढवळून निघणार आहे. आणि तेवढे जाणते फडणवीस साहेब आहेत, तेवढे ज्ञानी ते आहेत आणि खरोखर त्यांना समोर नायनाट जर गुंडगिरीचा करायचा असेल ना, तर त्यांनी कुटुंबाला उपोषणाला बसू देऊ नये. नसता राज्य पुढे इथे येणार.
गावकरी मुंबईला जाणार होते मुख्यमंत्र्यांना भेटायला, तुम्ही त्यांच्यासोबत जाणार आहेत का?
कोण जाणार आहे?
गावकरी, मसाजोगचे गावकरी त्या दिवशी म्हणले होते की जाणार आहेत.
मला ते विषय नाही, मला जे विषय माहीत नाही त्यात मी कधी बोलत.
ठीक आहे.
आवाज आवाज.
कुणाचे माईक असेल?
तो पण टाका इकडं.
जय महाराष्ट्र टाका.
जय भाऊ, जय जय महाराष्ट्र.
ज्याला वायर ते ठेव.
ते हे करा भैया.
ते लावायचे नाही, फक्त आवाज आला.
हेडफोन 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 माझा.
मला एक सांगायचं आहे.
ती जी गाडी कळंबकडे वळाली होती
बंद करा तिकडे जा.
तिचा मात्र मुख्यमंत्र्यांनी शोध घेणं गरजेचं आहे. मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती करतो आणि याही वेळेस करतो फोन, कळंबकडं गाडी का चालली होती, कोण त्याच्यात पोलीस होते, ते का घेऊन चालले, त्यांचे CDRचं नंतर बघू, त्यांना आधी आरोपी करा, त्यांना बडतर्फ करून त्यांना चौकशीत घ्या, फोन कोणाचे आले, त्यांना 100% मंत्र्यांचे नेत्याचे फोन आले तेव्हा गाडी तिकडं ते कट रचून नियोजनबद्ध काम केलं. आता हे गावकऱ्याचंच म्हणणं आहे, हे तर मला माहीत सुद्धा नव्हतं कळंबकड गाडी पळवली, हे खूप भयानक आहे हे कृत्य. मग ती बाई कोण, तिलाही मध्ये टाकणं गरजेचं, कोणत्या नेत्याचा फोन आलता तोही मध्ये जाणं गरजेचं, कोणत्या बड्या अधिकाऱ्यांना फोन केला, कारण नेत्यानं डायरेक्ट त्यांना केला नसेल तर अधिकाऱ्याला केला असेल, अधिकाऱ्याने त्यांना केला असेल. ही एक टीम सह आरोपी म्हणून मध्ये जाऊ द्या. आणि उद्यापासून किंवा आजची आजच, उद्या नकोच, आजची आजच मुख्यमंत्र्यांनी गावकऱ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायला पाहिजे. आणि अंमलबजावणी करून दुसरं तपास यंत्रणेला फुल आदेश द्या, धडकीमध्ये टाका, आता सोडू नको कोणाला. या दोन गोष्टीच्या अपेक्षा आम्ही मुख्यमंत्र्यांकडून आजपासूनच करतो.
दुर्गो जरांगे पाटील तुम्हाला भेटले, चर्चा झाली, गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे 25 तारखेच्या एकूण आंदोलनाच्या अनुषंगाने?
दादांना ही ज्यावेळेस गोष्ट कळली की गावकरी अन्नत्याग आंदोलन करण्याच्या पावित्र्यामध्ये आहे, त्या दिवशी मी हॉस्पिटलला होतो. मी शेवटच्या 10 मिनिटात आलो. ज्या दिवशी गावकऱ्यांनी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीत मी शेवटच्या 10 मिनिटात आलो. माझ्याकडे ज्या काही गोष्टी माहीत होत्या त्या पण गावकऱ्यांना माहीत असलं पाहिजे या संदर्भात मी त्यांना बोललो. गावकरी जे नियोजन करत आहेत आणि गावकरी जे न्यायाच्या भूमिकेमध्ये काय पावित्र्य असेल पुढचा या संदर्भात जे मीटिंगमध्ये बोलणं झालेलं आहे त्याच्यात मी जे अन्नत्याग आंदोलन करत आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सहभागी होणार आहे. दादांची एक प्रामाणिक भूमिका होती. मला दादा येणार आहेत म्हणलं की मी गावकऱ्यांबरोबर अंदाजित बोललो की जे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत गावकरी ते कसं थांबवण्यात येईल आणि ज्या अंमलबजावणी आहे त्या सगळ्या मागण्यांच्या कशा सरकारकडून करणं होईल अशी त्यांची भावना होती. पण त्यांना अडचण अशी आली की गावकऱ्यांशी काय संपर्क, आंदोलन करा म्हणलं तरी अडचण आणि नका म्हणलं तरी त्यांना अडचण, अशा पवित्र्यामध्ये दादा भावना झाली. आंदोलन करावं लागतंय, पण त्याचं कारण असं आहे की केज पोलीस स्टेशनचे DYSP Kamlesh Meena साहेब यांनी एवढी गडबड 5व्या दिवशी तपास यंत्रणा सगळी CID कडे देणं हे का गरजेची वाटली त्यांना? का त्यांनी सरकारकडे 2, 4, 8 दिवसाचा कालावधी मागून घेतला नाही? त्यांनी का सगळे CCTV जिल्ह्यातले काढून घेतले नाही? हा आमचा गावकऱ्यांचा कुटुंबियाचा सगळ्यात असा पडलेला प्रश्न आहे. कारण का प्रसार माध्यमातून, पत्रकार बंधूंच्या माध्यमातून किंवा जे समाजातील घटक आहेत, जे लोक आहेत, त्यांनी ज्या प्रकारे CCTV footage, audio clip, जे काही पुरावे जे की सढळ मानले जातात या केसमध्ये, हे त्यांनी ते देऊ शकले आणि या पोलीस यंत्रणेनं ह्याच्यावर का गांभीर्यानं घेतलं नाही? म्हणून हे जे आंदोलन करण्याचं मानस ठेवलेलं आहे गावकऱ्यांनी, त्यात मी स्वतः जरी कुटुंबीय लहान लेकरं माझे सहभागी नाही होऊ शकले त्याच्यात, मी स्वतः त्याच्यात सहभागी होणार आहे. यांची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी. दादाची पण भावना तीच आहे आणि त्या भावनेतून यांनी दखल घेतली पाहिजे. अशी कुटुंबियाची आणि गावकऱ्यांची देखील म्हणजे भावना आहे. त्याचा विचार ते कुठपर्यंत करतायत, किती करतायत, ते आता येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसात, 3 दिवसात बघणे आपल्याला बघितलं पाहिजे आणि त्यानुसार पुढची जी दिशा आहे ती गावकरी जे घेतात.